हॅलो मंडळी, नमस्कार सर्वांना. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण परफेक्ट पाणीपुरी कसं बनवणार आहोत ते आपण पाहूया. हे पहा, त्यासाठी जाड रवा घेतलेला आहे, चाळून स्वच्छ करून एक वाटी आहे, तुम्ही पाहू शकता जाड रवा घेतलेला आहे. परफेक्ट पुऱ्या कशा बनवायच्या ते आपण पाहूया. त्यासाठी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे, आपण परातीमध्ये घेऊया काढून. आणि त्यासाठी अर्धी वाटी, अर्धीला कमीच आहे, पाव वाटी मैदा आहे, तोही आपण घेऊया यामध्ये टाकून. आणि ह्यामध्ये चवीपुरतंच आपल्याला मीठ टाकायचं आहे, चिमूटभर. हे पहा, आणि हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया, एकदम छान मिक्स करूया, एकजीव करून घेऊया सर्व. हे पहा, सर्व चोळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊया. कोण तेलाचं मोहन टाकतं, तेल थोडं किंवा गरम पाण्यानं कोमट पाणी करून मळलं जातं, पण आपण साध्या पाण्यानंच मळून घेत आहोत. एकदम छान परफेक्ट अशी पाणीपुरीची पुरी तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता. थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याचा एक घट्टसर पीठ मळून घेऊया. हे पहा मंडळी, एकदम छान याला पिठाला आपण मळून घेतलेला आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण याला मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं हलकंसंच ठेवायचं याला, खूप टाईट ठेवायचं नाही, कारण थोडंसं रवा आहे ना तो पाण्यामध्ये चांगलं भिजायला पाहिजे. हे पहा कसं झालेलं आहे. थोडा सैलसर ठेवायचा आहे.
आता ह्याला आपण मळून झालेला आहे. फक्त 3 वस्तूपासून एकदम छान पुऱ्या बनणार आहेत. आता ह्याला आपण असंच थोडंसं अर्ध्या तासासाठी एकदम ओल्या कपड्यामध्ये गुंडाळून किंवा प्लास्टिकच्या पिशवीत बॅगेत भरून थोडं अर्धा तास आपण ह्याला भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून रवा छान फुलेल आणि मऊ होईल. हे पहा, आता ह्याला आपण अर्धा तास असंच जरा पीठ छान जरा मुरण्यासाठी ठेवूया. त्यानंतर आपण पुऱ्या कशा बनवायच्या त्या पाहूया. हे पहा मंडळी, आपण अर्ध्या तासासाठी पीठ झाकून ठेवलेलं होतं पाणीपुरीची पुरी तयार करण्यासाठी. आता छान बनलेलं आहे हे. आता यातला आपण एक गोळा घेऊया आणि ह्याचं एक मोठा लाटा लाटूया. हे पीठ बाजूला ठेवूया. ह्या पद्धतीने आपण लाटून घेऊया. ह्याला तेल किंवा पीठ काही लावायचं नाही, असंच आपण लाटूया. खूप पातळी लाटायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही. तुम्ही ह्या पद्धतीनं जर पाणीपुरीच्या पुऱ्या केल्यात ना तर खूपच मस्त आणि कुरकुरीत टम फुगलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. मंडळी, असं आपण लाटून घेतलेलं आहे, खूप पातळी नाही जाडही नाही. तर आता आपण हे बाटलीचं झाकण आहे, हे पहा. आता यातूनच आपण पाणीपुरीच्या पुऱ्याचा आकार आपण देऊया. हे पहा, छान निघतात असं करून, किंवा तुम्ही लाटूही शकता, असं नाही की यानेच करायला पाहिजे. तर आपल्याला जमेल तसं करूया, पण याचा आकार छान येतो मस्त, तुम्ही पाहू शकता. अलगद आपण वरचा पार्ट असा काढून घेऊया. हे पहा, एका वेळेला पटकन एवढ्या आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. आपण तेलात टाकूया. तेल एकदा अगोदर सुरुवातीला गरम करून घ्यायचं, नंतर थोडंसं कमी करायचं, कारण आपल्याला पुऱ्या छान फुगणाऱ्या हव्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती फटाफट त्या फुगून वर येत आहेत.
आणि तेल वरून वरून सोडायचं, खूप दाटण करायची नाही. ह्याला थोडासा ह्या पुऱ्यांना तळण्यासाठी थोडीशी जागा हवी आहे, स्पेस हवा आहे. खूप जास्त फटाफटा फटाफटा बघा हे मोकळं, कारण पुरीला फिरायला थोडीशी जागा पाहिजे ना, त्याशिवाय फुगणार कशा. बघा मंडळी, ह्या माझ्या पद्धतीनं तुम्ही जर पाणीपुरी जर बनवला तर मस्तच एकदम छान होणार आहेत, बनणार आहेत एकदम कुरकुरीत. प्रत्येक पुरी फुगलेली तुम्हाला भेटणार आहे, तुम्ही पाहू शकता. ह्याच्यावरती तेल आपण थोडंसं उडवूया आणि थोड्याशा आता पलटी करूया. बाहेर काय आणायची काय गरज नाही, कमी साहित्यामध्ये 3 साहित्यामध्ये तुम्हाला घरच्या घरी छान पुऱ्या खायला भेटतील. जेव्हा आपल्याकडे वेळ असेल तेव्हा, चटपटीत खायचं असेल तेव्हा असं बनवून आपण खाऊ शकतो. एकदम कमी साहित्यामध्ये छान पदार्थ आपल्याला भेटतो. हे पहा मंडळी, आपल्या पुऱ्या छान झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. किती जणांनाही पुरतील एवढ्या पाणीपुऱ्या आपल्या होणार आहेत. तर ह्या पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊया. राहिलेल्या पिठाच्या आपण सर्व पुऱ्या करूया. हे पहा, आपल्या सर्व पुऱ्या, पाणीपुरीच्या पुऱ्या सर्व तळून झालेल्या आहेत. बघा कशा टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस बंद करूया. हे पहा, एक आणि एक पुरी टम फुगलेली आहे. गरम आहे म्हणून ते तसं आवाज येतो, पण हे पहा प्रत्येक पुरी अशी फुगलेली आहे, छान झालेली आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा एकदा, खूप कमी साहित्यामध्ये आणि छान घरच्या घरी आपल्याला कमी साहित्यामध्ये छान क्वालिटीच्या पुऱ्या भेटणार आहेत. स्वच्छ एकदम छान बनलेल्या आहेत आणि ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि माझं घर माझं कुटुंब ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, आणि कोणाकोणाला ही रेसिपी आवडली आणि अजून काय हवं असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. परत आणि अशा छान छान रेसिपीज मी तुम्हाला बनवत राहीन आणि कशा झाले ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. सो धन्यवाद.